रामकृष्ण हरी. श्री गुरु रामचंद्र बोधले महाराज संस्थान डिकसळ, तालुका कल कळंब, जिल्हा धाराशिव या संस्थांच्या माध्यमातून कार्तिकी वारी दिंडी डिकसळ संस्थानवर निघते, ती पंढरपूर क्षेत्रापर्यंत जाऊन पोचते आणि पंढरपूर येथे साकत तालुका जामखेड, दासखेड तालुका पाटोदा, श्री गुरु रामचंद्र बोधले महाराज संस्थान डिकसळ इथून निघणाऱ्या सर्व दिंड्या कार्तिक शुद्ध नवमी ते कार्तिक शुद्ध पौर्णिमेपर्यंत एकत्रितरित्या चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये कीर्तन प्रवचनाचे कार्यक्रम होऊन गुरु आपलं पौर्णिमेच्या दिवशी गोपाळपूरला हरिभक्तीपरायण परमेश्वर बोधले महाराज यांचं काल्याचं कीर्तन होतं आणि काल्याचं कीर्तन झाल्यानंतर महाप्रसादाने दिंडी श्री क्षेत्र आळंदीकडे वाटचाल करते. सध्या दिंडी हरिभक्तीपरायण परमेश्वर बोधले महाराज यांच्या आधिपत्याखाली आळंदीकडे वाटचाल करत आहे आणि तेरा नोव्हेंबर नवमी या दिवशी दिंडी श्री क्षेत्र आळंदी या ठिकाणी पोचते. स्थळ आहे घासवाली धर्मशाळा आणि नवमीपासून काल्यापर्यंतचे सर्व कार्यक्रम घासवाली धर्मशाळेमध्ये होतात. त्यामध्ये तेरा नोव्हेंबर कार्तिक वद्य नवमी या दिवशी सायंकाळी आठ ते दहा हरिभक्तीपरायण हनुमंत महाराज घाडगे यांचं आळंदीकर यांचं कीर्तन होतं आणि दशमी, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी व काला येणेप्रमाणे दररोज सायंकाळची सहा ते आठची कीर्तनं पूज्य गाथामूर्ती रामभाऊ महाराज राऊत महाराज यांची कीर्तन सेवा होते. याचा सर्वांनी अवश्य लाभ घ्यावा. त्याचप्रमाणे दररोज सकाळी आठ ते दहा हरिभक्तीपरायण ज्ञानेश्वरी कंठस्थ भागवताचार्य भागवत महाराज बादडी यांची कीर्तन सेवा होतात. तरी या कार्यक्रमाचा सर्वांनी अवश्य लाभ घ्यावा. सर्वांनी पुन्हा एकदा सर्वांना विनंती, श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्ताने श्री गुरु रामचंद्र बोधले महाराज संस्थांच्या वतीने कार्तिक वद्य नवमी ते कार्तिक वद्य त्रयोदशी आणि चतुर्दशीला काला या कालावधीमध्ये हरिभक्तीपरायण पूज्य गाथामूर्ती रामभाऊ महाराज राऊत यांची सायंकाळी सहा ते आठची कीर्तन सेवा कार्तिक शुद्ध दशमी म्हणजे तेरा नोव्हेंबर, चौदा नोव्हेंबर, पंधरा नोव्हेंबर, सोळा नोव्हेंबर, या कालावधीमध्ये होणार आहेत. आणि काल्याचं कीर्तनही गाथामूर्ती पूज्य रामभाऊ महाराज राव महाराज यांचंच होईल. याचा सर्वांनी अवश्य लाभ घ्यावा. दररोजची सकाळची कीर्तनं भागवताचार्य भागवत महाराज बादाडे यांची होतील. याचा सर्वांनी अवश्य लाभ घ्यावा ही विनंती. रामकृष्ण हरी. मी मंडळ आणि श्री गुरु रामचंद्र बोधले महाराज संस्थान डिकसळ आणि आमच्या संस्थांचे उत्तराधिकारी हरिभक्ती परमेश्वर बोधले महाराज आम्हा सर्वांच्या वतीने, संस्थांच्या विश्वस्त मंडळाच्या वतीने, डिकसळ ग्रामस्थांच्या वतीने आणि बोधले महाराज रावळची सर्व भाविकांच्या वतीने आपल्या सर्वांना रामकृष्ण.